Avchitwadi.
Deputy ठीक आहे, ते डुकले घेते
हा.
deputy.
deputy.
अहो अण्णा, आम्ही दोघांनी दही भात चुरून आणली मस्त पैकी, मग त्याच्यामुळे सुचवलं ते आता तोपर्यंत काही काम नसतं ना.
दुपारून पुढं मोकळच का खायचं आणि झोपायचं.
हा हा
deputy हो. अरे अरे नामदेवा,
आयला काय अण्णा डोकला लागला बा आता आता.
काय मी काय म्हणतो माहिती का, दुपारच्या पुढे जरा निवांत आहे काय
दुपारच्या पुढं कामच नाही आम्हाला दोघाला बी. सध्या आता शेतातले कामं बंद झाले सगळे, मग दुपारी जेवणे आणि झोपणे.
जेवणे आणि झोपणे ना. हे मला एक आयडिया आली डोक्यात माझ्या.
काय हो?
आपल्या इथं फाट्यावर गाळा आहे हा, आणि तिथं काही चालू केलं तर
हा तुम्ही मस्त मागच्या वेळेस बी म्हणले होते गाळा मस्त, पलीकडचा गाळा बी आपला आहे, दोन गाळे आपले आहेत ते.
हा
माझ्या डोक्यात होता हॉटेल चालू करायचं, पण माणसं भेटत नाही तर अण्णा.
हो deputy, माणसाचं कशाला टेन्शन घेता? एवढा मोठा जाल्या इथं खंबीर असल्यावर तुम्ही ना टेन्शन घेऊ नका.
हम्म
वेटरचं बी आणि आचार्याचं बी.
हम्म
मी लय खतरनाक आचारी, तुम्हाला सांगतो. पंजाबी धाब्यावर काम केलंय, हॉटेलवर काम केलंय, परत तुम्हाला ते बाजारात हातबट्टे ह्याच्यावर नाही का बसत वाट्यावर, तिथं बी मी आहे ना मस्तपैकी हावडे बिडे काढलेत.
वडे बिडे वडे भजे हा.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका. तुम्हाला सांगतो पनीर भाजी बर का, तुम्हाला सांगतो डाळ, परत डाळ तडका. अहो बालुशाही जरा अशी खतरनाक बनवतो. गुलाबजामुनचा तर नादच करू नका. गुलाब का deputy, तुम्ही जर तोंडात धरला ना,
हा काय मिरची घाली तो काय तू तू एवढं सगळं करतो तुझ्या आल्या.
नाद नाही करायचं अण्णा. तुम्ही ना गरज पडायची नाही गरज, या दाबाडाला चावायची गटक्याच गिळून घेता.
हे जाऊ दे, याचं काही असो, जे बोलतोय ना याच्यातला निम्म सोडून देऊ, पण निम्म तर येतंय म्हणल्यावर deputy काय हरकत नाही हॉटेलचं मनाव
हा
आहे अण्णा, पण त्याला लय आदब हो, दोघं ते काय करणार.
घ्यायला.
तू करू लागशील का मला?
हा मग बास करा, मी निवांतच आहे.
बरे
अण्णा दुपारच्या पुढे मोकळेच आहेत बरं का. आता जवळजवळ चार पाच महिने काहीच काम नाही, पावसाळा चालू होत सर.
हा
पावसाळ्यात बी काय दुपारच्या पुढे तसं एवढं बी काम नसते. हॉटेल चालू करावं बरं का, दोन्ही गाळे मोकळे पडले तर, पण मला साथ भेटली पाहिजे तुमची चांगली.
अहो खंबीर साथ देणार मी तुम्हाला सांगतो.
हा या काही
फक्त तुम्ही काउंटरवर बसायचं, ठीक आहे.
हम्म
तो प्लेटा ठेवायच्या, प्लेटा पुसायच्या, मी सगळे टेबल पुसीन, मस्तपैकी आचार्याचं काम करीन.
नाही नाही तू ऐका deputy
आचार्य तू आचार्य नको हो बाबा, तो हातचा आम्ही खाल्लेलं आहे. तू काय कर, फक्त वेटरचं काम कर तुम्ही दोघं जण बरं का. तू ऑर्डर घ्यायची आणि यांनी नेऊन द्यायची तू, आणि पुढं मागं ते आचार्याच्या हात दुसरा चांगला आचार्य आणू, त्याच्या हाताने शिकला ना
माय आजचा गुण
आणि मलाही वाट मलाही वाटत एक दोन पोरं लेकरं आपल्या हाताशी यो हे यो हे काम करायला.
मला वाटलं ना बाबा तुला जमायला लागले, मग तो आचार्य आपण काढून देऊ. हा
deputy मानाव घ्या, दोन तीन दिवसात चालू कर गड्या हॉटेल.
बरं ठीक आहे. तिथे ना
वेळ काय होईल, गावातल्या दोन पोरांना काम मिळेल नाही का,
तिथे ना.
हा
दोन पैसे मिळतील, तुमचा वेळ जाईल.
अण्णा आता माझ्या लक्षाला आप्पानी हॉटेल चालू केलं तर त्याचं त्याचं बंद पडलेलं आहे, त्याचे भांडे कुंडे शेगड्या बिगड्या सगळं तसंच आहे,
हो हो
तसंच आहे.
मग काय तर
हा
काउंटर बिउंटर सगळं, फक्त त्यांनी आणायचं नाही मांडायचं आणि चालू करायचं, फक्त नारळ फोडायचा आणि हॉटेल चालू करायचं.
सोपं होऊन जाईल, डोकं चालू.
deputy, शाळेतले पोर आहे, जेवायला येतील, वाटलं पुढं आपण मेसेज चालू करू ना.
हा
अरे हा मला गुरुजी म्हणले होते बरं का, मास्तर आहे ना आपला, मला आमचे पोरं आहेत ना जेवायला दुपारच्या पारी काही काही लांब लांबचे पोरं आहेत, ते जात नाही तर मग इथं मेस सगळं लावता येईल पोरांची.
हा
सोपं आहे.
सोपं आहे ना. मी मी पोच करीत जाईन डबे.
करीन करीन. तुम्ही दोघं जर मदत करीत असाल, नीट चालवत असाल तर मी शब्द खर्च करतो बरं का.
हा
हा
काहीच हरकत नाही. आता आहे ना दोन लोकांना कामं भेटतील, दोन चार पोरांना, आणि मला दोन पैसे भेटतील.
आणि ऐका ना, तीन दिवसात गुरुवारच्याला उद्घाटन करून टाकू.
चाल चाल, काय हरकत नाही.
हा,
लगेच नारळ
ए लागता येईल तू.
डायरेक्ट उद्घाटन.
फोडून टाकू मी.
हा चालते, चला.
चला.
साफ काय कुणाला मानलं तू टेबल पुस?
टेबल पुस. तुला
घे पुसून सारा सकाळची मीच पुसतो. ठीक आहे.
हा स्वतःची मी पुसित मी पुसले आणि तो दिरे तरी नाही काय टेबल पुस नाही तर.
नका वांगे नाकाने वांगे सोडू. घे पुसून. तो टेबल किती खराब झालाय.
ए मी नाही पुसिणार,
तू नाही पुसणार माझी, मग कोण पुशीन?
तू deputy तर.
हा चल चल deputy कर, मला हात नको लावू. चल deputy. सारे सकाळची ना मी टेबल पुसतो, काहीच करीत नाही.
या बाई मी टेबल पुसित होतो, deputy याला ते सांगा.
शांत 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 शांत.
शांत काय खोटं बोलतोय.
अरे जा थांब ना, काय झालंय?
बाबा सतत धरून मी टेबल पुसले मोजाचे चार दिरे पण मी केलेले यांनी काही सांग केलेलं नाही.
ए मी काय मांडी घालून नव्हतं बसलो, नको सांगू.
ए जालू जालू जालू, तू लहान आहे, त्यांनी सकाळपासून टेबल पुसले. एक काम कर, राहिले कुठे आता दोन टेबल पलीकडचे राहिले तेवढे पुस, आणि तू काय कर आतमध्ये ते काय कोणाला लागते बघ.
हा
मी मोठा आहे म्हणून तुम्हाला कामच नाही दिसत माये.
अरे जालू,
चल नाही किचन मध्ये जा, सांगतोय.
ए ए ए अरे ए जालू, ए पर्या, अरे काय किती अस्वच्छ, स्वच्छ ठेवणार आहो.
काय ओ अण्णा, इकडे टेबल पुसलेत ना, ते टेबलाचं काय सांगा मला, तिकडे जाऊन बसा.
अरे हॉटेलची लाईन आहे, स्वच्छता पहिली भाऊ. गिराईकाला आनंद नको का व्हायला बसेल, किती घाण येतो. उलट बोलतो का तू?
उलट काय बोललाय नाही, उलट काय बोललाय?
घे साफ कर, साफ कर.
मला आहे ना लाईनीत पुसायला लागत, मी तसं नाही पुसणार, मी लाईनीत येऊन पुशीत.
ए deputy, अरे चाले बघ ते साफ करायचं, ते हे स्वच्छ करायचं तर ते लय. अरे भाऊ नम्रता लागती, साफसफाई लागती. जालू कसं आहे तू?
मला सांग, तुम्हाला काय लागते ते सांगा, बाकीच नका पंचायत करू.
हा मला तू एक काम कर, नाश्त्याला काय आहे गरम तुया?
हा तुम्हाला काय लागते ते सांगा.
काय आहे गरम?
काय गरम
असं कर, पॅटीस आण, पॅटीस
पॅटीस ना?
लवकर आण रे. ए पोरग ना,
अय चल पॅटीस भर.
भरताना ती भरायची.
ए माणसाला एकच पॅटीस देतो ना एका प्लेट मध्ये, सतरा वेळेस विचारित नको जाऊ मला किती भरायची.
अरे का ना
लय नको टाइम लावू, भर ना. म्हणून म्हणत असतो या डेपुटीने असे चापणारी माणसं ठेवीत नका जाऊ म्हणून.
ए आपटीतो का रे तू? आपटीतो का तू?
आपटे का माझी, मी माय काम करतोय.
मी काय मी गुन्हा केला का तुझ्या हॉटेलला आलो यो?
कोणाचं काय खा
आता कसं काय ते
कसं खायचं माहित नाही तुम्हाला?
हे एवढं त्याला कापून आणायचं जालू. काय रे तू जालू, अरे कसं रे भाऊ असं करतो? हे आपटीतो काय राव, तो हॉटेलला यावा का नाही यावा माणसाने रे?
ते नका सांगू, बाकीचं घ्या खाऊन.
हे कसं काय कापून आणायचं ते कसं काय कसं?
कसं खायचं शिकू मी तुम्हाला. असं असं तोडायचं, असं बुडायचं.
हा हा तू तू खातोय ज्याला ते.
खातोय. अजून एक पॅटीस आण सांगतो, थांबा.
अरे याचं काय कळा ना माझ्या आईला, हे लईच लगरी पोरे असं येटर असं ते कामाला लावायचं हॉटेल.
एक पॅटीस दे रे.
अंतर
कढी ना.
काय कर ना.
गेली या काट्यानी.
हा खा.
हा
परत सांगू
आप तू लोक यार, तू तुझ्या पाया पड. नम्र नम्र.
त्यांना का सांगू, घ्या खाऊन शिकले आता.
हा deputy त्याला जालू जरा ते आज आपण करतो बरं का, त्याच्यावर ध्यान ठेवा.
खाल्लं का?
किती झालं बिल, किती झालं?
ए जालू, अन्नाचे किती रे?
हा पंधरा पंधरा तीस.
तीस रुपये.
अयो तीस कसे काय? पंधरा नाही ना पॅटीस, मग तीस कसे काय झाले रे?
हा झाले इकडे रे.
अहो मी एकच खाल्लं राव.
काय
किती अन्न म्हणे एकच पॅटीस खाल्लं मग पंधरा झाले अन्नाचे.
तुम्हाला खाऊन दाखिलं ते एक दोन नाही का?
म्हणजे खाऊन दाखिलं म्हणजे
अरे गो अरे बापरे, अरे काय आहे
ते म्हणले खायचं कसं, मग त्यांना खाऊन दाखिले मी.
काय का?
म्हणजे पहिले तुला खाऊन दाखिलं का?
हा आणि मग त्यांना एक दिलं असे दोन.
आणि त्याचं बिल माय गिरायकाच्या बोकांडी यांनी खाल्लेलं
अरे दादा तो खाल्लं म्हणून त्याला बिल काय करायला लागतो?
मग ते म्हणले कसं खायचं, मग खा सर्व दाखवा.
कापून कापून दिलं नव्हतं का?
नाही, तसं दिलं मी याला म्हणलं कसं खायचं, यांनी खाल्लं ते बिल माय टाकीत होतो.
अरे झाल्या आडमोठ्या नको मागतो. अरे कशी गिऱ्हाईक येईन का?
घरातले माणसं असा
कापाय पॅटीस तीन ठिकाणी कापायचं आणि मग द्यायचं, आका नाही द्यायचं. ते काय केळ आहे का काय मागच खायला?
त्या झुराळ्याने चाकू नाही दिला मला.
इकडे इकडे इकडे.
याला काय
अरे आपला ग्राहक म्हणजे राजा माणूस असतो, आपण त्यांना नम्रपणाने वागायचं चालू जरा धीराने घे जराशे.
मायाने राजा बिजा कोण, मी राजा आहे इथला.
पण काय आदळ आपण स्वच्छता काही नाही, काय बेकार. त्याला नीट समजून सांगा भाऊ.
पंधरा रुपये द्या.
हे पंधरा रुपये घ्या त्याचे आणि त्याला समजून सांगा भाऊ deputy ते वाट लाईन ना त्याची आशेने राव.
अरे बरं सांगतो तुम्ही आम्हाला.
हा तेवढं समजून सांगा त्या पोराला.
काय रे एवढे अडूळ इथं बसलात? हा तुम्हाला काय काम धंदे आहेत का नाहीत रे?
काय झालं? काय झालं?
चला उठा इथून, हो तिकडे
बसू दे ना, बसलो इथं.
बसू दे म्हणजे. अरे एक चहा घेतात इथं पाच सहा जण, तुम्हाला काय वाटतंय का? कसं आहे म्हणजे? चला उठा, लाईन लागली अवघ्या, तुला दिसत नाही का लाईन लागलेली?
कुठं लाईन लागलेली? कुठं गर्दी दिसू राहिली का तुला?
ओय ते नका सांगू आम्हाला.
काय झालं रे? काय झालं योग्या?
ह्यो भडकू राहिलाय, बसू न दे ना आम्हाला इथं.
काय कम बसू दे ना त्यांना.
अहो deputy एवढे पाच जण बसले, एवढा एवढा चहा घेतला ना वाटून पितेत, यांना काय वाटत का इथं बसायला?
अरे बसू दे ना, तुला काय त्रास देते ते? बसू दे ना, बसलेत तर.
बिल भरले पाच रुपये, पाच रुपये भरले. मग टेबल खरेदी केला का आपला?
तू जा बर बर जाय तू.
नाही, आणि टेबल खरेदी केला का? मला गोरखायचं नाही अजिबात. येऊ
ब- ए बरं नका बोलू बाबा, चल बस बघ आता, चल.
येऊ का नको आम्ही?
असे गिऱ्हाईक कधी यायचे?
येऊ क्या
बरं एक काम, अरे जा ना.
सांगा समजून. तेव्हा का नाही आम्ही हॉटेलवर.
बरं मी काय म्हणतो, मी माफी मागवतो भाऊ, तुम्ही एक काम करा, आता जाते भडकलेले योगेश सांगतो सांगतो तुम्ही जा. आता तुम्ही काय करा, एक चहा घेऊन लय वेळ तुम्ही नका बसू, गिरायक काय होतंय दुसरे गिरायक खोळ मत आहे आमचं.
ए, चला दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ.
चल भाऊ, आपलं काय तिथं घालायचे कामं करते काय हे?
गेला ते गेला, काय उपकार करतो का इथे येतो माणूस?
ए अरे गप ना, गिरायक ते काय ते नाही अशी नाही येडवण काम करतो तो, एक कर तू गिरायक कम लावायला लागला, बसू ना बसले तर कुठे गिरायक माहिती तिथं.
चल निघ. अहो नंबर लागले होते मग तुम्ही आले म्हणून तुम्हाला बघून पळून गेले ते.
तू येडवण करू नको बरं का, बस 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 आत बस.
माझं गुरखा तर राव तुम्ही काम कर
दिग्या दिग्या तू बघ रे इथं, तू थांब रे इथं, त्याला हात राहू दे, गिरायक हाकलून देऊ राहिला तू.
लावून त्यामुळे ना माझ्या डोकले हल्लेले आज. हा ठीक आहे ठीक आहे, प्लेट उचल, प्लेट उचल. ये Sugandha बस. उठ उठ उठ, दोन मिनिटं बस.
का काय झालं? बसू?
हा बोला माहुज, तुमची काय सेवा करू?
आमची सेवा नका करू, मला आहे ना काहीतरी प्यायला द्या.
प्यायला बोल, थम्सअप, कोल्ड्रिंक, परत ते आंब्याचा रस, तुला काय काय पाहिजे ते सांग फक्त.
हा. अहो जालू भाऊजी, मला खूप हायपर ऍसिडिटी झालेली, त्याच्यामुळे जिरा बॉटल वगैरे असेल ना.
हा अरे लगेच आणतो.
ऐकून घेत नाही बाई.
एक आणू का दोन? हा, एक खोला. बोल अजून काय आणू?
हो दोन दोन नाही, मला एकच लागत होती.
एक एक्स्ट्रा.
ठीक आहे पी, एकच बस झाली मला.
ऍसिडिटी जाईन ना तुझी, तुला ऍसिडिटी झाली ना मला ते सहन नाही होणार.
नाही एखाद असं मग एवढं मला फोडून द्या ना आता.
तोडून काय तू काय म्हणशील ते देतो तुला तोडून.
बाटली तुटन बर का?
अरे ते असे कंपनी
दारूची बाटली का?
हा तुटलं. हा अयो
अय्यो, अय्यो, काय केलं झालं भाऊजी, एक काम झालं करत नाही. आता एवढं फेस पिऊ का मी त्याचा?
कंपनीने फेसच भरला असेल. आता पी.
आता पिऊ का?
हा
काय वहिनी, काय चाललंय?
कशाला आला? जा तिकडे, मी आहे नाही तर ते टेबल घे पुसून धर.
काही नाही.
हा मी असल्यावर वहिनी बशी तुला काय गरज आहे रे झुरा तोंडाच्या?
हो जालू भाऊजी, मी जाता जाता पिते आता, जरा मला बरं वाटलं. एवढी अर्धी बाटली कुठे इथे ठेवू, ती कॅन्सल करा.
हा का
याचे पैसे किती झाले?
अरे मी असले पैसे द्यायची काय गरज आहे का तुला इथं? टेन्शन घेऊ नको, ही बी बाटली घेऊन जा तुला धर.
अहो मग पैसे का बरं नको, का बरं टेन्शन नको घेऊ.
अरे मी आहे ना राव, तू जा घेऊन.
अहो पण हे हॉटेल deputy च आहे ना,
तुला कोण म्हणलं deputy चं हॉटेल?
ते काय त्या गल्ल्यावर बसलेले.
गाल्ल्यावर त्यांना का बसलं माहिती आहे का तुला? हे सगळं हॉटेल माझं आहे, मला हिशोब येत नाही ना रे Sugandha, तुला माहिती आहे ना, त्याच्यामुळे मी रोजन लावले त्यांना गाल्ल्यावर.
हा का?
हा ही धर बाटली, जा घेऊन.
नको नको, ही वाटली नको मला, मी एवढीच घेऊन जाते ना.
दोन मिनिटं थांब, धर ही घेऊन जा.
अय्यो आणि याचे पैसे
टेन्शन घेऊ नको, तुला सांगितलंय ना मी इथं. धर.
नको बाबा, जास्त फुकट खाल्लं का माझ्या पोटात फुगत. जाते मी,
कस काय पोगन, मी प्रेमाने देतोय तुला.
मला जास्त प्रेम हजम नाही होत, जाते मी.
हा होय,
अरे को माग आणलं
नको म्हणली ती आता, नको म्हणली, एकच लय झाली.
हा ते बिल किती झालं त्यांचं? बिल घेतलं का?
पुन्हा कोण?
Sugandha कोण बिल घेतलं का?
अहो येडे बिडे झाले का काय deputy तुम्ही? तिच्याकडून बिल घ्यायचं काय?
म्हणजे
अहो ती किती मोठी फेमस आहे इंस्टावर, तिचे पाय आपल्या हातीला लागले याच भाग्य समजा.
काय म्हणला? आपले पाय भाग्य लागले ना, आपलं काय झालं?
अहो तिचे पाय आपल्या हातीला लागले याच भाग्य समजा आपण.
येडा झाला काय तुम्ही? अन्नाला बिल सोडलं नाही ते बिल आण त्यांच्याकडून बरं.
येडेत का काय? नाही नाही, बिल बिल देणार नाही, तिला फेमस आहे, तिला किती लायक फॉलोअर्स येत.
अरे फेमस आहे तर तू फॉलो लाईक कर ना त्यांना, पण हॉटेलमध्ये कशाला हे करतो?
हॉटेलमध्ये करतो कशाला म्हणजे? मी त्यांचा
त्यांचं काय आपलं त्यांनी काय आपला व्हिडिओ केला का एखादा? त्या म्हणले का आपला एखादा व्हिडिओ कर म्हणून?
अहो आरती तेव्हाच म्हणायचं ना व्हिडिओ कर म्हणून, किती व्हायरल झाला असता आपलं हॉटेल, सगळ्या जगात प्रसिद्ध झालं असतं.
बरं बरं, तो काय दिलंय त्यांना आता?
जिरा सोडा दिला एक
मग जिरा सोड्याचे पैसे तुझ्या पगारातून कट होते.
घ्या ना कापून, तिच्यासाठी आपण काही बी करू. तुम्ही काय मला धमकी देता काय?
ए अरे मी मालक आहे, धमकी देत नाही. तू जर असं वाटायला लागला तर माझ्या हॉटेलचा बंद दिवाळा निघन ना.
मी काय लोकांना वाटले काय अण्णा कोण पैसे घेतलेत ना भांडून?
अरे तू डाफरतो का पण मायावर मायावर धावून येतो काय? मी चार दिवसापासून बघतोय एक गिराईक टिकून द्याय ना तू, आणि मायावर धावून येतो. मी मालक आहे का वेटर आहे मला हेच कळा ना.
अहो मायामुळं तरी असे सेलिब्रिटी इथं येते नाही तर तुम्हाला कोण विचारतंय?
त्यामुळे सेलिब्रिटी येतात ना, मला कोण ओळखी देत काय लोक
मग तुम्हाला कुठं ओळखी ती म्हणली deputy काय करते इथं? मी म्हणलं ते बिल ती पाहिलं.
असं ना? तू इथून अजिबात हॉटेलमध्ये थांबायचं नाही. चल उठ, चल, तो याकडेच नाही उचल फिरलेली उलट अजिबात नाही. ठीक आहे, याला काढून दे आणि दुसरा गडी बघू दे. चल याला काढून दे, चल होय बाहेर.
नाही करायचं मला तुमच्या हॉटेल.
चल रे हराम खोरा, तो यामुळे एक गिराईक ठिकाणा माझं.
ए झटकू नको.
कुणी आलं का आरडा वारडा करतो, ती लावून तू पुसायची हे करतो नालाय का? काय ते धरून गिराईक ठिकाणा तो यामुळं. इकडे रे, उद्या जायचं आणि उद्या गडी घेऊ एखादा बघायचा तिथं बरं का, दुसरा चांगले वेटर बघून आण, ते नकोच नालायक आपल्याला. आणि तू चांगलं काम कर. हे रे.
कुठे चालले तुम्ही?
नाश्ता करायला आलो.
कुठे इथं? हो. गाडी बंद करायला सांगतो तुम्हाला. नाश्त्याला लय उत्कृष्ट आहे, नाश्त्याचा नादच करायचा नाही. तो मालक आहे, मालक थोडा सायकू. आता दोघांना इतकं हाणलोय ना त्यांनी, रक्तबंबाळ झाले.
मग आता आम्ही पंधरा दिवसातून दोन वेळेस आलेलो नाही.
मी हॉटेल सोडून दिले. नाही आता ते गोळ्या खायचे विसरले असते दोन चार दिवसापासून, ते संपले असते त्यांच्या गोळ्या. तिथं काय जाऊ नका ना, हात काय गळ्यात अटकून घेऊन येऊ नका. माय सांगायचं काय, मी तुम्हाला ऐकायचं असलं तर ऐका, नाही तर डोकं फोडून घ्या. जाऊ का? हा जा दुसरीकडे.
बर बर ठीक.
ओ deputy, ते जालच पार काहीतरी त्याचं.
काय झालं आता? गेला ना
आता काय गेलं तिथे पोस्टरच्या पाठीमाग लपलाय आणि आलेले दिरे त्याला सांगत हॉटेलमध्ये जाऊन आता काय ना ते मला ते येड्या बुद्धीचं आहे ते सांगत आणि त्यांनी येतात.
मालक येड्या बुद्धीच आहे.
हा आ- आलेले सारे दिरे तर पिटवून लावून देऊ राहिले.
काय करावं पाहिजे आलेला धंद्याची लिंक बसायला लागली दोन चार दिवसापासून. एवढं चांगलं हॉटेल चाललं होतं, क्वालिटी बी चांगली दिली आपण.
तेच ना आता बर.
जातो.
नामदेवा deputy बाहेर ये ना जरा.
कोण आहे? अण्णा का हो?
अरे ते मी आता येताना पाहिलं हॉटेल मला बंद दिसलं, म्हणलं काय भानगड आहे काय कळा ना बा.
बंद केलं अण्णा हॉटेल कालपासून मी.
हो बरं,
नाही नाही आता मला उघडायचं नाही, चालू करायचं नाही.
का मग मला काढून दिलं आणि यांनी हॉटेल बी बंद करून टाकलं. बघा अण्णा,
त्याला विचारा, त्याला कमून काढून दिलं आणि हॉटेल कमून बंद केलं. आता मी सांगत नाही, त्याला विचारा कमून काढलं म्हणून.
काय काय रे ज्याला काय तू तुला कळत नाही का काही गोष्टी, काही नम्रता? हॉटेल आता एवढं दोन गिरायक दिसत्या, दोन पैसे मिळात्यात, काम धंद्याला लागला चांगला, तू घातला घोळा आज बी काहीतरी.
मला काढून दिलं म्हणून म्हणून मी त्यांच्या रागावलो.
अहो अण्णा, तुम्ही दोघांनीच मला ओटीवर घातलं की तो गाळा खाली पडलाय, तिथे काहीतरी चालू कर, आपल्या दोन लोकांना काम भेटतील आणि तो चांगलं होईल. मी दुपारच्या पुढे मोकळाच होतो म्हणून मी हॉटेल चालू केलं.
बरोबर
किंवा मला काय म्हणला, तुम्ही काळजी नका करू, मी वेटरचं काम करतो, मी स्वयंपाक करू लागल, हा ठीक आहे आपल्या हाताखाली आपण तिघं हॉटेल चालू. मला जाऊ द्या, आपल्याला बी दुपारच्या पुढे थोडाफार पैसा मिळेल, डिग्याच्या हाताला काम होईल आणि याला बी थोडंफार काम भेटेल, म्हणून मी चालू केलं.
हा राव,
चार दोन दिवस चांगलं काम केलं ना, मान्य आहे ना, तुझ्यामुळं मला गिराईक चालू झालं सगळे. पण चार दिवसानंतर याला फारच रोष यायला लागला. गिरायक आले त्यांना काहीतरी बोल, त्यांना झापड, की अण्णा आले त्यांना बी बोलला बा पाड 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 पाड. आणि मी आता डिग्याचा याचा वाद लागला म्हणून मी मिटायला गेलो बरं का, तर याच्यात मलाच बोलायला लागला ह्यो, म्हणून मी म्हणलो तुला आज कामावून काढून टाकलं, तुला मी आता परत कामावर घेणारच नाही. आता मी याला काय लगेच काढणार होतो का, पण याची खोडमोड्या करता काढला होता.
काय तुला शोभत नाही का रे, तुला दम निघत नाही का रे?
आणि काय जर तुम्हाला सांगू, इथून मी काढल्यावर काय केलं माहिती का, थोडी टाकून आला आणि गिरायक आयला सांगतो काय, अहो तिथं काय चहा भेटतो का, तिथं शिळं तेल वापरीत येतं, त्या तेलात काढलेले भजे तुम्हाला चारीत येतं, दोन दोन दिवसाचे भजे देत येतं, वडापाव देत येतं. आणि मला लोकांना म्हणतो त्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या देते तुम्हाला मिसळमध्ये मग का खायला. मला सांगा कसं गिराईक टिकन?
काय रे जालू, अरे चांगला धंदा व्यवस्थित रेगा रोपाला लागला, दोन पैसे मिळायची वेळ तो केलीच का घाण?
यांनी काढून दिलं मग माझ्या डोकं बाणकलं, म्हणून मी लोकांना काही सांगत बसलो.
हे असं आहे, आपल्याला एखाद्याने आपलं आपली चूक नाही सांगायची, दुसऱ्याची चूक सांगायची. मी काढून दिलं, मी का काढून दिलं की तू नीट वागावं म्हणून. मी तुला दुसऱ्याशी परत बोलणारच होतो ना, का लगेच तुला काढून दिलं तर? अरे जालू दादा, हॉटेल व्यवसाय म्हणजे सोप्पा नाही. हॉटेल व्यवसायाला लय जपावं लागत. एक तर स्वयंपाकी आचारी भेटत नाही, आचारी भेटले तर त्यांना भलता पगार. बरं पगार असू द्या, पण आचारी टिकला पाहिजे. क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिस ह्या तीन फार महत्वाच्या गोष्टी येत.
बोलणं चांगलं पाहिजे भाऊ लोकांना.
तुला सांगू का, ग्राहक ग्राहक आपल्या इथे जेवायला येतो, काहीतरी वेगळं त्याच्या डोक्यात असतं.
ये बस.
आपल्या त्याची संतुष्टी, जेवणाची संतुष्टी झाली पाहिजे, आपल्या बोलण्याने संतुष्टी झाली पाहिजे. दोन शब्द गोड बोलल्याने काय होतं, कोण कोणत्या टेन्शनमध्ये असं माहित नाही.
काय करावं याला?
हा एखादा समजा ग्राहक आला, तो काही तिथं आधी टेन्शन आणि आपण उलट बोललो का ते अजून हे होतो. आणि चार लोकांना जाऊन सांगतो त्या हॉटेल काय चांगलं आहे का, तिथं फाडाफाडा माणसाला बोलत आणि चव नाही काहीच नाही.
थोडं दम, थोडी नम्रता नाही का रे तुझ्यात जालू? काय रे तू असं करतो रे?
मी आता नम्रता धरीन, ग्राहक आलं ना त्यांना राजा समजी.
मग आता काय करायचं?
deputy परत करा ना हॉटेलची.
नाही हे बघा आता अण्णा आणि जालू, मी तुम्हाला दोघाला सांगतो, माझ्या हॉटेलची हौस जिरली. हॉटेल हे माझ्या बसची बात नाही, त्याला लय सहनशील मानू लागतो. चार गावचे चार लोक येते, चार ग्राहक वेगवेगळ्या प्रकारचे असतील, कोण कसं बोलतं माहित नाही, एखाद्याला आवडतं एखाद्याला आवडत नाही. त्याला फार माणूस डोक्यात शांत विचार करणार, म्हणजे शांत डोक्याचा माणूस लागतो. इथं मा डोकं हे गरम बरं का, त्याच्यात मला असे वेटर भेटले, त्याच्यामुळं माझी आता हॉटेलची इच्छा नाही राहिली. जे हॉटेलचं काम काय माहिती आहे का, शांत डोक्याचं क्वालिटी सर्व्हिस चांगली दिली तर गिऱ्हाईक टिकतो. त्याच्यामुळे माझ्याकडून आता हे होणार नाही,
ए- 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 एक काम कर तू काय,
मी चहाची टपरी टाकीतो ना.
हा नक्की आणि नीट चालवशील.
हा हा
दोन गोष्टी कळाल्या का? हे जाऊन दे, याच्याकडून भाडं घे बाबा deputy, आणि त्याला भाड्याने दी ती जागा, ती चहाची टपरी टाकीन. कसं पोट पाण्याला लागेल, काय करतो आता?
मला भरोसा नाही भाऊ अण्णा याचा.
नाही करीन करीन हे कर बर का, हे तोंडावर मला नको पाडू येड्या तू.
नाही नाही, मी इमानदारीत करीन तुमचं इमान नाही.
ज्याला एक काम कर, आता मी काय करतो, मला त्याच्यात भाडं दे बरं का. आता मी वडापाव ते चालू केलं नाही, चहाची टपरी नको चालू करू, बाकीचं ते मी पंजाबी वगैरे ठेवलं होतं ना ते सगळं बंद कर, ते तू पडतळ नाही खाणार.
बर.
वडापाव पॅटीस आणि आपलं सकाळी बाहेर पोहे बी आणि चहा चालू ठेव.
पेटेस हा.
आणि मला काय कर, दोन महिने मला भाडं देऊ नको, व्यवस्थित तो सेट होऊ दे आणि मग मला भाडं दे.
काय काय पाहिजे अजून तुला सांग ना.
हा आणि फक्त काय कर माहितीये का, गिरायकाला राजा समज आणि गिरायकांची सेवा कर, तर तुला मेवा भेटेल बरं का.
चालतंय,
लक्षात आलं का? क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिस चांगली दे बाबा, हॉटेल चांगले चालतात.
चालतं, नीट वाग आता इथून पुढे.
हा
योग मी मध्यस्थी केली, मला तोंडावर पाडू नको.
नाही पाडणार.
आजचे दिवस जाऊ दे, उद्यापासून चालू कर आता बरं का.
चालते चालते चाल.
चल चल.